35,000 रुपयामध्ये डिस्काउंट ऑफर पण मिळणार आहे. 1,40,000, 85,000, 1,99,000,
तर 99,000, 1,10,000 रुपये, 2,10,000 रुपये पेट्रोल CNG गाडी.
2,10,000 मित्रांनो तुम्हाला 2.35मध्ये मित्रांनो कंपनी फिटेड CNG, 1.55मध्ये मित्रांनो 1.5 लाखात तुम्हाला डिझेलमध्ये मिळून जाईल आणि 1.60मध्ये तुम्हाला पेट्रोलमध्ये. 2,10,000 तुम्हाला ही 7 सीटर गाडी. इंटेरियर मित्रांनो बघा एकदम झकास आहे. 1,90,000 तुम्हाला ही बॉस नंबरमध्ये मित्रांनो गाडी आलेली आहे.
फक्त 1,10,000 रुपये,
ही आहे 72,000त, ही आहे 70,000त.
70,000.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो बरेच जण मला विचारत असतात, सर स्वस्त गाड्या कुठे मिळतील? तर मंडळी या व्हिडिओमध्ये स्वस्त गाड्या तुम्हाला मिळणार आहेत. मित्रांनो आज मी आलेलो आहे Tathawade येथे आणि Tathawade येथे कुठे आला माहिती काय, माझ्या मागे आहे मित्रांनो बालाजी लॉ कॉलेज असणार आहे. त्याला जस्ट लागूनच मित्रांनो ही कार डीलरशिप असणार आहे, जिथे तुम्हाला एकदम शॉकिंग किमतीमध्ये गाड्या मिळणार आहेत. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी आज मी आलेलो आहे न्यू आकाश मोटर्स येथे. न्यू कार डीलरशिप मित्रांनो असणार आहे. 40 ते 50 गाड्यांचा भन्नाट स्टॉक आलेला आहे. 40,000पासून मित्रांनो CNG गाडी इथे चालू होणार आहे. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. एकदम बेस्ट किमतीमध्ये तुम्हाला सर्व काही गाड्या मिळेल. परत तुम्ही ह्या साईडला पाहू शकता, खूप मोठा स्टॉक आहे मित्रांनो. व्हिडिओ स्किप न करता पहा, तुम्हाला योग्य किमतीमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळणार आहेत. तर मित्रांनो आता माझ्यासोबत आहेत आकाशभाई, जे की न्यू आकाश मोटरचे ओनर आहेत. सरजी कशात?
मजेमध्ये आहे सर.
पहिलाच आपला व्हिडिओ आहे, तर मला न्यू आकाश मोटरबद्दल थोडंसं सांगा.
आता आपण हे नवीन शॉप इथं ओपन केलेलं आहे, Tathawade बालाजी लॉ कॉलेजच्या नाही का, त्याच्या शेजारीच आहे.
आणि किती सर गाड्या पाहायला मिळतील इथे?
इथं आपण भरपूर 40 ते 50 गाड्यांचा स्टॉक आणलेला आहे, तर एकदम बजेट प्राइस मध्ये आपण त्याच्यात डिस्काउंट ऑफर पण देणार आहे.
आणि नक्कीच. आणि मी असं ऐकलंय 40,000पासून गाडी चालू होती तुमच्या इथे.
हो हो, 40,000 पासून गाडी आपल्या.
तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. 40,000पासून तुम्हाला CNG गाडी इथे चालू होणार आहे आणि एकदम बजेट प्राईसमध्ये सर्व काही गाड्या तुम्हाला मिळणार आहेत. सर इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल एकदा शेअर करा.
तुम्ही जर रावेतकडनं आले तर औंध BIT road मध्येच बालाजी कॉलेज, बालाजी लॉ कॉलेज लागेल तुम्हाला. बालाजी लॉ कॉलेजच्या चिटकूनच इथं ऑटोलॉजिकच्या पाठीमागं आपला न्यू आकाश मोटर झालेलं आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, हे लॉ कॉलेज इथे जवळच आहे आणि जस्ट पुढे आलात की इथून आतमध्ये एक रोड जातो, इथून जस्ट 5 पावलावरतीच मित्रांनो न्यू आकाश मोटर असणार आहे. बाकी मित्रांनो यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जात. आणि त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला ना इथे डिस्काउंट ऑफर पण मिळणार आहे. तर सर ती ऑफर काय असणार जर आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
न्यू आकाश मोटर्स नावाने आपण जी ID खोलली आहे त्या IDला जे फॉलो करेल त्याला 3 दिवसाची ऑफर असणार आहे. 5,000 रुपये प्रत्येक गाडी मागे डिस्काउंट भेटणार आहे. जी डील होईल त्यामध्ये 5,000चा डिस्काउंट भेटेल.
एकच नंबर मित्रांनो, पाहू शकता यांचं जे इंस्टाग्राम अकाउंट आहे त्याला तुम्ही फॉलो करून यायचं आहे. इथली कुठलीही गाडी तुम्ही परचेस करू शकता आणि येस परचेस केल्यानंतर मित्रांनो फॉलो केलेलं आहे दाखवायचं आहे, 5,000चं तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे.
डील झाल्यानंतर 5,000चा डिस्काउंट भेटून जाईल.
3 दिवसासाठी मित्रांनो ही ऑफर असणार आहे, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. तर भरभरून मित्रांनो या ऑफरला प्रतिसाद द्या आणि एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला या सर्व काही गाड्या मिळणार आहेत. तर क्षणाचा विलंब न करता मित्रांनो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ज्यांना कोणाला i10 गाडी आवडते ना, 7-7 i10 मित्रांनो तुम्हाला या स्टॉकमध्ये आज पाहायला मिळणार आहेत. सर्वात पहिली गाडी सर.
ही 2010ची i10 आहे, 1.2 कप्पा इंजिनमध्ये गाडी आहे. या गाडीची कंडिशन एकदम चांगली आहे. या गाडीची प्राइस आपण ठेवली 1,40,000.
1,40,000 मित्रांनो तुम्हाला ही सर्वात पहिली गाडी मिळणार आहे. i10 कप्पा इंजिनमध्ये ॲव्हरेज वगैरे पण चांगला असं तुम्हाला मिळून जाईल आणि एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. ज्यांना कोणाला पाहिजे न्यू आकाश मोटरला व्हिजिट करायला विसरू नका. व्हाईट कलरमध्ये पण आलेली आहे MH 12मध्ये आणि VIP number 6200 गाडीचा नंबर असणार आहे. काय डील आहे?
ही 2009ची i10 आहे. 2030 पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. तर या गाडीची प्राइस आपण ठेवतो 1,35,000 रुपये. 35,000 रुपये.
1,35,000. एकच नंबर. 1,40,000, 1,35,000.
1,35,000.
<laughs> पुढची गाडी सर.
ही 2008ची i10 आहे. फर्स्ट ओनर, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. 28 पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. गाडीची कंडिशन एकदम छान आहे. तर या गाडीची आपण बोलतो 1,25,000 रुपये. 25,000 रुपये.
1,25,000 तुम्हाला हे मिळणार आहे. आजच्या स्टॉकमध्ये चौथी i10 आलेली आहे. ऑल व्हील्स वगैरे सर्व काही लावलेलं आहे. ग्रे कलरमध्ये मिळणार. काय डील आहे सर ही?
ही 2010ची i10 आहे. 10 एंडिंगची i10 आहे. अलॉय व्हील वगैरे सगळे लागलेले आहेत गाडीला. गाडी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. या गाडीची आपण बोलतोय 1,50,000 रुपये.
तर 1.5 लाखामध्ये मित्रांनो तुम्हाला ही i10 मिळणार आहे. तर व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी चेक करून घ्या आणि MH 12मध्ये मित्रांनो गाडी असणार आहे. मंडळी पुढे आलेली आहे हुंडाईची गेट्स.
गेट. ही 2007ची गाडी आहे. ओरिजिनल 54,000 चाललेली गाडी आहे. पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. गाडीचे चारी टायर चांगले आहेत. तर या गाडीची आपण बोलतोय 85,000 रुपये.
क्या बात आहे मित्रांनो, 85,000त बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे हुंडाईची गेट्स आणि कमी चाललेली मित्रांनो गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे. कॉम्पॅक्ट साईजमध्ये जर गाडी शोधत असेल ना, पाहू शकता शेवरलेटची स्पार्क आलेली आहे. MH 12मध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय डील आहे सर ही?
ही 2010ची स्पार्क आहे. ओरिजिनल 45,000 चाललेली किलोमीटर आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 99,000.
क्या बात आहे, अंडर 1 लॅक 99,000 तुम्हाला मिळणार आहे.
99,000.
व्हिडिओच्या मार्फत ही पण गाडी एकदा चेक करून घ्या. टायर वगैरे कंडिशन वगैरे, आतलं इंटिरियर वगैरे. पुढे तुमच्यासाठी सर घेऊन आलेले आहे झेन इस्टिलो.
ही 2008ची गाडी आहे. 28 पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. गाडीचे चारही टायर चांगले आहेत. गाडी कंडिशन मध्ये चांगली आहे. तर या गाडीची आपण बोलतोय फक्त 1,10,000 रुपये.
1,10,000 नंतर तुम्हाला ही झेन इस्टिलो मिळणार आहेत आणि 28पर्यंत मित्रांनो पेपर क्लिअर पण असणार आहेत.
पेपर क्लिअर आहे सगळे.
आणि सर कसं आहे, बऱ्याच जणांच्या मनामध्ये ना प्रश्न असतो की पेपर संपले त्यानंतर पण गाडी रिपासिंग होते का?
रिपासिंग होऊन जाते परत.
संपले पेपर तर तुमच्याकडे आला तर तुम्ही करू शकता नक्कीच.
आम्ही स्वतः करून देऊ पेपर, त्याचा काय.
तर ती पण सुविधा मित्रांनो इथे अवेलेबल आहे, तर त्यासाठी पण तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो पाचवी i10 असणार आहे, रेड ब्युटी स्टॉकमध्ये आलेली. काय डील आहे?
ही 2011ची ऑटोमॅटिक मध्ये पेट्रोल CNG i10 आहे. तर ही गाडी चांगल्या कंडिशन मध्ये आहे एकदम. तर या गाडीची आपण बोलतोय 2,10,000 रुपये, पेट्रोल CNG गाडी.
क्या बात आहे मित्रांनो, 2,10,000 तुम्हाला मिळणार आहे. पेट्रोल प्लस CNG गाडी आहे, ॲव्हरेज वगैरे पण चांगला असं तुम्हाला गाडीत मिळणार आहे. MH 12मध्ये मित्रांनो गाडी आहे, ज्यांना मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये नको आहे, ऑटोमॅटिकमध्ये पण हॅचबॅकमध्ये सरांनी गाडी इथे उपलब्ध केलेली आहे. फॅमिली कार आलेली आहे वॅगनार.
ही 2012ची, 12 मधली एंडिंग मधली वॅगनर आहे. फर्स्ट ओनर मध्ये गाडी आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशन मध्ये आहे. पेट्रोल प्लस CNG गाडी, कंपनी फिटेड CNG आहे. तर या गाडीची आपण बोलतोय 2,35,000 रुपये.
2.35मध्ये मित्रांनो तुम्हाला कंपनी फिटेड CNG सोबत वॅगनार मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करून घ्या. 24-25 प्लस ॲव्हरेज पण आरामात मित्रांनो तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे.
जे कोणी फॅमिली कार शोधत असेल, डेफिनेटली मित्रांनो तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. पुढे मित्रांनो आलेली आहे i20.
ही 2012ची i20 आहे. 2012 LED शेपमध्ये गाडी आहे. तर या गाडीची आपण बोलतोय फक्त 1,99,000 रुपये.
क्या बात आहे, 1,99,000 तुम्हाला मिळणार प्युअर पेट्रोलमध्ये गाडी.
प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार.
येस. आणि सर 12ची येते, लोन वगैरे होईल का याच्याकडे?
लोनवर होऊन जाईल.
नक्कीच, तर लोन सुविधा पण तुम्हाला मिळणार आहे. ही लाडकी आवडती गाडी आलेली आहे, स्विफ्ट आलेली आहे.
ही 2007ची डिझेल VDI मध्ये स्विफ्ट आहे. गाडीचे चारी टायर नवीन आहे. गाडी चांगल्या कंडिशन मध्ये आहे. तर या गाडीचे आपण ठेवलेले फक्त 1,50,000 रुपये, डिझेल गाडी.
1.5 लाखात मित्रांनो तुम्हाला डिझेलमध्ये स्विफ्ट गाडी मिळणार आहे. 20+ ॲव्हरेज पण आरामात गाडीमध्ये मिळून जाईल. आणि जे कोणी मित्रांनो डिझेलमध्ये हॅचबॅकमध्ये स्विफ्ट शोध असेल, स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे. अजून एक स्विफ्ट आहे, ड्युअल टोन कलरमध्ये तुम्हाला मिळून जाईल. काय डील सर?
ही 2009 एंडिंगची स्विफ्ट आहे. पेट्रोल VXI मध्ये गाडी आहे. तर 2030 पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. हे गाडीचे आपण ठेवलेले फक्त 1,60,000 रुपये.
तर चेक करा मित्रांनो, दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये आलेल्या आहेत. 1.5 लाखात तुम्हाला डिझेलमध्ये मिळून जाईल आणि 1.60मध्ये तुम्हाला पेट्रोलमध्ये स्विफ्ट उपलब्ध आहे. बरेच जण मित्रांनो इनोवाची पण डिमांड करत असतात. सरांनी शोधून गाडी स्टॉकमध्ये इन केलेली आहे. आतलं इंटेरियर मित्रांनो बघा, एकदम झकास आहे. काय डील असणार सर?
ही 2006ची इनोवा आहे. 2026 एंडिंग पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. गाडी पेट्रोल CNG मध्ये आहे. या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त 1,90,000 रुपये.
क्या बात आहे मित्रांनो, 1,90,000 तुम्हाला ही जबरदस्त इनोवा गाडी मिळणार आहे. ज्यांचं बजेट कमी आहे, मोठी गाडी घ्यायची मित्रांनो, स्टॉकमध्ये ही गाडी इन झालेली आहे. आणि खरंच आतले इंटेरियर तुम्ही चेक करा, रेड कलरमध्ये केलेलं आहे, जबरदस्त दिसते आणि बजेट प्राईसमध्ये गाडी उपलब्ध आहे. नेक्स्ट मित्रांनो आलेली आहे वेंटो, ड्युएल टोन कलरमध्ये मिळून जाईल. काय डील आहे सर?
ही 2011ची डिझेलमध्ये वेंटो आहे, हायलाईन आहे. गाडीला दोन एअरबॅग येतात, अलॉय व्हील येतात. तर गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. ह्या गाडीची आपण प्राइस ठेवलेली फक्त 1,99,000 रुपये.
1,99,000त डिझेलमध्ये वेंटो गाडी घेऊन जा. लोडेड गाडी असणार आहे, घेऊन फक्त चालवायचे. डिझेलमध्ये मित्रांनो सिडान कार शोध असाल, स्टॉकमध्ये ही वेंटो आलेली आहे.
20-22चा ॲव्हरेज भेटून जाईल.
स्कोडा फॅबिया आलेली आहे.
ही 2010ची स्कोडा फॅबिया आहे. तर ही पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त 1,25,000 रुपये.
तर 1,25,000 मित्रांनो तुम्हाला स्कोडा फॅबिया मिळणार आहे. मित्रांनो वेंटो घ्यायची नाही, त्याच्या वरचं थोडंसं मॉडेल पाहिजे असेल तर पाहू शकता VWची जेटा पण सरांनी इन केलेली आहे स्टॉकमध्ये. काय डील आहे?
ही 2013ची जेटा आहे. तर गाडी डिझेलमध्ये असणार आहे. हिला 2 लिटर इंजन आहे. तर गाडीला चार एअरबॅग आहे, अलॉय व्हील आहे, मॅन्युअलमध्ये गाडी ही.
क्या बात आहे,
तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त 3,10,000 रुपये.
3,10,000त मित्रांनो तुम्हाला ही जेटा गाडी 2013ची सरांनी उपलब्ध केलेली आहे. डिझेलमध्ये असणार आहे आणि लोडेड गाडी आहे आणि 13ची आहे तर लोन वगैरे पण गाडीवरती आरामात तुम्हाला मिळणार आहे.
होऊन जाईल, होऊन जाईल.
फियाटची लिनिया.
ही 2011ची फियाट लिनिया आहे. डिझेलमध्ये गाडी आहे. तर हिला 20-22चा ॲव्हरेज भेटून जातो. गाडी चांगल्या कंडिशनमध्ये आहे.
येस,
सगळं वर्किंग आहे गाडीचं. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त 1,50,000 रुपये.
तर 1.5 लाखामध्ये लिनिया मित्रांनो तुम्हाला इथे सरांनी उपलब्ध केले. सिडान कार मित्रांनो असणार आहे. नेक्स्ट मित्रांनो चेक करा, MH 14मध्ये आलेली आहे पुंटो.
ही पण 2011ची डिझेलमध्ये पुंटो आहे. हिला पण तुम्हाला 20-22चा ॲव्हरेज भेटून जाईल.
तर गाडी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे 1,50,000 रुपये.
तर 1.5 लाखात तुम्हाला ही पण डिझेलमध्ये हॅचबॅकमध्ये उपलब्ध आहे. तर चेक करा मित्रांनो, दोन दोन फिएटच्या गाड्या आलेल्या आहेत. सिडान पाहिजे तर सिडान कार घेऊ शकता, हॅचबॅक पाहिजे तर हॅचबॅकमध्ये पण जाऊ शकता. होंडा सिटीची पण डिमांड करत असतात. MH 12मध्ये सरांनी शोधून एक गाडी आणलेली. काय डील?
ही 2007ची होंडा सिटी आहे, पेट्रोलमध्ये गाडी आहे. 2027 पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. तर या गाडीची आपण फक्त 1,20,000 रुपये प्राइस ठेवली.
1,20,000 तुम्हाला ही होंडा सिटी मिळणार आहे. गाडीच्या नंबरकडे जरा लक्ष द्या. बॉस नंबरमध्ये मित्रांनो गाडी आलेली आहे, VIP number, आणि ते पण MH 12मध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. मारुती सुझुकीची SX4 आलेली आहे. काय डील आहे सर?
ही 2009ची SX4 आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे, प्लस ZXI model आहे.
क्या बात आहे,
2030 पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. गाडीमध्ये अलॉय व्हील, स्क्रीन, साऊंड उपर, JBLची सिस्टीम पण आहे गाडीमध्ये. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 1,80,000 रुपये.
क्या बात आहे. 1,80,000 तुम्हाला फुल्ली लोडेड मित्रांनो गाडी मिळणार आहे. आणि जसं गाडीचा नंबर आहे बॉस, तशी बॉस गाडी आहे मित्रांनो. काहीच करायची गरज नाही, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी आहे. सर्वच तुम्हाला गाडीमध्ये मिळते. लवकरात लवकर या, गाडी जास्तीत जास्त स्टॉकमध्ये राहणार नाही. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो सहावी i10 गाडी आलेली आहे स्टॉकमध्ये, ग्रे कलरमध्ये मिळणार. काय डील सर?
ही 2011ची i10 आहे, आस्टा मॉडेल. हिला एअरबॅग पण येतात गाडीला. गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये आहे आणि ही गाडी ओरिजिनल 75,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आपण फक्त 1,40,000 रुपये.
एअरबॅग वगैरे पण तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे.
एअरबॅग पण भेटून जाईल.
तर ही पण गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो दुसरी फॅबिया गाडी आलेली आहे, व्हाईट कलरमध्ये मिळणार आहे. काय डील आहे?
ही 2011ची पेट्रोल प्लस CNG Fabia आहे. 2011चं मॉडेल आहे. तर गाडीला तुम्हाला CNGला 25 पर्यंत ॲव्हरेज भेटू शकतो. तर या गाडीची प्राइस ठेवलेली फक्त आपण 1,50,000 रुपये.
1.5 लाखात फॅबिया गाडी मित्रांनो घेऊन जा. CNG पण बसवलं आहे, तर पॉकेट फ्रेंडली पण मित्रांनो गाडी झालेली आहे. आलेली आहे झेन एस्टिलो चमचमाती ब्लू कलरमध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे आणि MH 12मध्ये गाडी असणार आहे. काय डील आहे?
ही 2007ची झेन एस्टिलो आहे, पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. 27 पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. गाडीला अलॉय व्हील वगैरे, चारी टायर गाडीचे नवीन आहेत. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे.
जबरदस्त.
तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली फक्त 1,10,000 रुपये.
1,10,000 मित्रांनो तुम्हाला ही मस्त अशी गाडी मिळणार आहे. कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी आहे, ॲव्हरेज वगैरे पण चांगलं भन्नाट असं मिळेल. आजच्या स्टॉकमधली मित्रांनो सातवी i10 गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे आणि ही तुम्हाला CNGमध्ये मिळणार आहे. काय डील आहे सर?
ही 2012ची i10 आहे, पेट्रोल प्लस CNG आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये आहे. गाडीची एक कंडिशन एकदम चांगली आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आपण फक्त 2,10,000 रुपये.
सात सात मित्रांनो i10 गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. जी कुठली आवडते, बजेटमध्ये बसते, ती गाडी तुम्ही इथून घेऊ शकता. नेक्स्ट मित्रांनो आलेली आहे टाटाची इंडिका.
ही 2007ची इंडिका आहे, पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. 27 पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. गाडी फर्स्ट सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 72,000 रुपये.
72,000 तुम्हाला ही इंडिका मिळणार आहे. सिंगल ओनर, एक हाती वापरलेली मित्रांनो गाडी असणार आहे. प्लस MH 12मध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्याचबरोबर मित्रांनो MH 14मध्ये पण सिल्वर कलरमध्ये सनगडी उपलब्ध आहे. काय डील आहे?
ही 2007ची इंडिका आहे, 27 पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 70,000 रुपये.
ही आहे 72,000त, ही आहे 70,000त.
70,000 रुपये.
मित्रांनो इंडिका नको आहे, सिडान कार पाहिजे, इंडिगो पण स्टॉकमध्ये आलेली आहे, MH 14मध्ये मिळणार आहे. काय डील आहे सर?
ही 2013ची डिझेलमध्ये इंडिगो आहे, TDI engine आहे हिला. तर ह्या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त 1,50,000 रुपये.
आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो दुसरी हुंडाई गेट्स आहे.
ही 2007ची गेट्स आहे, 27 पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. गाडी पेट्रोलमध्ये असणार आहे प्युअर. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आपण फक्त 85,000 रुपये.
तर 85,000 मित्रांनो ही गाडी तुम्हाला मिळणार आहे. दोन दोन गाड्या गेट्स मित्रांनो स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत.
ही 2008ची सेंट्रो आहे, 28 डिसेंबर पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. गाडीची कंडिशन एकदम चांगली आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आपण फक्त 1,10,000 रुपये.
पुढे मित्रांनो डिझेलमध्ये सिडान कार शोधताय तर तुमच्यासाठी आलेली आहे फोर्डची फिएस्टा.
ही 2011ची फेस्टा आहे, डिझेलमध्ये गाडी आहे. तर या गाडीला पण तुम्हाला 20-22चा ॲव्हरेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे फक्त 1,50,000 रुपये.
1.5 लाखात सिडान कार घेऊन जा, डिझेलमध्ये मिळणार आहे. नेक्स्ट MH 14मध्ये मित्रांनो शेवरलेटची गाडी आलेली आहे, ब्लॅक ब्युटी. काय डील आहे?
ही 2011ची गाडी आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली फक्त 1,15,000 रुपये.
तर 1,15,000 तुम्हाला ही सिडान कार मित्रांनो मिळणार आहे. MH 14मध्ये गाडी असणार आहे. हे होंडा सिटी काय डील असणार आहे?
ही 2011ची होंडा सिटी आहे, पेट्रोल CNG मध्ये V model गाडी आहे. तर IVTech मध्ये गाडी आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. तर ह्या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे 2,30,000 रुपये.
2,30,000 तुम्हाला petrol plus CNG Honda City मिळणार आहे. अजून एक मरून रेड कलरमध्ये पण मित्रांनो तुम्हाला ही होंडा सिटी मिळणार आहे. काय डील आहे?
होंडा सिटी 2009चं मॉडेल आहे, 29 पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे, प्युअर पेट्रोलमध्ये असणार ही गाडी. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली फक्त 1,99,000 रुपये.
1,99,000 तुम्हाला मिळणार आहे. आणि पुढे अजून 4-5 वर्ष पण मित्रांनो आरामात तुम्ही ही गाडी वापरू शकता. अजून दोन दोन वेंटो गाड्या पण स्टॉकमध्ये आलेल्या आहेत. पहिली आपण पाहूया व्हाईट कलरमध्ये.
ही 2011ची पेट्रोलमध्ये हायलाईन वेंटो असणार आहे. गाडीला 2 एअरबॅग, अलॉय वगैरे असणार आहे. तर ही गाडी ओरिजिनल 53,000 चाललेली शोरूम हिस्ट्री आहे. गाडीची कंडिशन पूर्ण चांगली आहे. या गाडीची प्राइस ठेवलेली आपण फक्त 2,10,000 रुपये.
2,10,000 मित्रांनो तुम्हाला टॉप एंड व्हेरियंट वेंटो गाडी मिळणार आहे. आजच्या स्टॉकमध्ये ही तिसरी वेंटो गाडी आहे, चेक करा, MH 12मध्ये मिळणार आहे. काय डील आहे?
ही डिझेलमध्ये वेंटो असणार आहे. ही पण हायलाईन मॉडेलच आहे. ही 2013ची डिझेलमध्ये वेंटो आहे.
तर ह्या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त 3,10,000 रुपये.
3,10,000 तुम्हाला मिळणार आहे. पेट्रोल, डिझेल दोन्ही पण तुम्हाला मिळून जातील. जी कुठली आवडते, बजेटमध्ये बसते मित्रांनो, ती इथून तुम्ही घेऊ शकता. स्विफ्ट रेड कलरमध्ये मिळणार आहे. काय दिलं सर?
ही 2007ची VXI मध्ये स्विफ्ट आहे. 2027 पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशन मध्ये, प्युअर पेट्रोल मध्ये गाडी असणार आहे. या गाडीची प्राइस ठेवलेली आपण 1,55,000 रुपये.
1.55 मध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे आणि MH 12 मध्ये ही गाडी असणार आहे. नेक्स्ट मित्रांनो आलेली आहे VW ची पोलो.
ही 2010ची पोलो आहे, पेट्रोल मध्ये असणार आहे. तर गाडी एकदम चांगल्या कंडिशन मध्ये आहे. गाडीचे चारी टायर नवीन आहे. या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 1,85,000 रुपये.
MH 12 मध्ये गाडी मिळणार आहे. बजेट प्राइस मध्ये 7 सीटर गाडी सर घेऊन आलेली आहेत. शोरलेटची असणार आहे आणि MH 12 मध्ये ही गाडी मिळणार आहे. काय दिलं सर?
ही 2014ची एन्जॉय आहे, पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. तर हिला डबल AC, गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये आहे. या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 2,10,000 रुपये.
क्या बात आहे मित्रांनो, 2,10,000 तुम्हाला ही 7 सीटर गाडी मिळणार आहे. जबरदस्त कंडिशनमध्ये आणि आवडत्या कलरमध्ये मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे. 7 सीटर गाडी घ्यायची, बजेट कमी आहे मित्रांनो, डेफिनेटली तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो एकदम बजेट गाडी आलेली आहे. फक्त आणि फक्त 40,000 रुपयामध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. काय दिलं सर?
ही 2005ची सेंट्रो आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 40,000 रुपये.
क्या बात आहे मित्रांनो, पेट्रोल प्लस CNG गाडी तुम्हाला 40,000 रुपयामध्ये मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा, जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे. आणि सर एक विचारायचं आहे, इंस्टाग्रामची जी ऑफर येत आहे डिस्काउंटवाली, हिच्यावर लागू होईल का?
3 दिवसामध्ये जर आले तर ही गाडी फक्त भेटणार 35,000 रुपयाला.
क्या बात आहे मित्रांनो, 3 दिवसाच्या आत आला, ते पण फॉलो करून आलात आयडीला, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. व्यवहार झाल्यानंतर जागेवर तुम्हाला 5,000 रुपयाचा डिस्काउंट या गाडीवरती मिळणार आहे. म्हणजे 35,000 रुपयामध्ये तुम्हाला CNG गाडी मित्रांनो मिळणार आहे. कुठे? न्यू आकाश मोटर्समध्ये. तर मित्रांनो तुम्ही न्यू आकाश मोटर्सचा पूर्ण स्टॉक पाहिलात, 30 ते 40 गाड्यांचा भन्ना स्टॉक आलेला आहे. एकदम बजेट प्राईसमध्ये सर्व काही गाड्या मिळत आहेत. 35,000पासून मित्रांनो पेट्रोल प्लस CNG गाडी इथे चालू होते. ती 3 दिवसाची ऑफर असणार आहे त्या गाडीवरती. लवकरात लवकर इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता आता 2 शब्द.
तुम्ही न्यू आकाश मोटर्सला या, व्हिजिट द्या, गाड्या पूर्ण चेक करा. सगळ्या चांगल्या कंडिशनमध्ये गाड्या असणार आहे. मेकॅनिक लागला तर मेकॅनिक घेऊन या, गाड्या दाखवा. प्रत्येक गाडी आपण बेस्ट डील देऊन टाकू.
नक्कीच मित्रांनो, वन स्टॉप सोल्युशन असणार आहे न्यू आकाश मोटर्स. आणि सर लोन वगैरे फॅसिलिटी मिळून जाईल का?
लोन फॅसिलिटी 2012च्या पुढच्या गाडीवर भेटून जाईल.
तर मित्रांनो नक्की एकदा न्यू आकाश मोटर्सला व्हिजिट करायला विसरू नका. ही व्हिडिओ मित्रांनो तुम्ही शुक्रवारी पाहताय, तर शनिवार रविवार वेळ काढून यायला इथे विसरू नका. 3 दिवसाची ऑफर ठेवलेली आहे. इथली कुठलीही गाडी मित्रांनो घ्या, डील झाल्यानंतर 5,000 रुपयाचा इन्स्टंट डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे आयडीला फॉलो केल्यानंतर. तर मित्रांनो अशी भन्नाट ऑफर मला तर नाही वाटत पुण्यामध्ये कुठे मिळत असेल. लवकरात लवकर धावत पळत तुम्हाला यायचं, कुठे यायचं आहे? न्यू आकाश मोटर्समध्ये. यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. तर मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.